चार तारखेपासून तेरा तारखेपर्यंत जेवढ्या कारवाई होती त्याच्यामध्ये जेवढे लोक सापडतील, मग चौदा तारखेला मी त्यांना सकाळी इथं बोलवून बसून ठेवलं.
मकर संक्रांती निमित्तानं येवल्यात मोठ्या प्रमाणात पतंगोत्सव साजरा करण्यात येतो. हा पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजा मोठ्या प्रमाणात वापरण्यात येतो.
मग तुम्ही लोकांनी म्हणायचं नाही की साहेब संक्रांती सारखा सण आहे.
या नायलॉन मांजामुळे पशुपक्ष्यांना तसेच माणसांना देखील मोठी हानी होतीये. हा नायलॉन मांजा नागरिकांनी वापरू नये यासाठी येवला शहर पोलीस, महसूल प्रशासन आणि येवला नगरपालिका यांच्या वतीनं जनजागृतीसाठी शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीसाठी येवल्यातील शांतता कमिटी सदस्य, व्यापारी महासंघ सदस्य, सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
बारामधले चार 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 एकशे एक चार पोलीस पाटील, आमचा एक पोलीस, नगरपालिकेचे चार लोक, एक पोलीस, अशा दोन टीम घेतली शहरात ॲट अ टाइम.
यावेळी येवला शहर पोलिसांच्या वतीनं नायलॉन मांजाद्वारे पतंग उडवणाऱ्यांवर ड्रोनद्वारे नजर ठेवण्यात येणार असून कारवाई देखील केली जाईल असा इशारा पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी दिला आहे.
नगरपालिकेकडून आता मॅडम आहेत, त्यांनी पण भरपूर प्रयत्न केले, त्यांची एक टीम तयार केली. प्रत्येक घराच्या छतावर जाऊन त्यांनी ते चेक केले ज्यांच्याकडे.
नायलॉन मांजा आपण अ, विरुद्ध आज शांतता कमिटीची बैठक घेतली, काय निर्णय झाले?
मकर संक्रांतीच्या निमित्ताने येवलामध्ये पतंग उत्सवाची फार मोठी परंपरा आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून यामध्ये नायलॉन मांजासारखा मांजाचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी नागरिकांना दुखापत झालेली आहे. त्याचबरोबर या मा नायलॉन मांजामुळे पशु पक्ष्यांनाही मोठ्या प्रमाणावर दुखापत होऊन जखमी होऊन मृत पावल्याचे दिसून आले आहे. या नायलॉन मांजाविरोधी मोहीम येवला नगर परिषद त्याचबरोबर शहर पोलीस स्टेशन येवला यांच्या वतीने राबवण्यात येत आहे. यामध्ये शांतता समितीची बैठक घेण्यात येऊन मोठ्या प्रमाणावर जनजागृती व प्रबोधन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या मांजाच्या वापरासंबंधात ड्रोनद्वारे नजर ठेवण्यात येऊन त्यामध्ये वापर होत असल्याचं आढळून आल्यास संबंधितांविरुद्ध, त्यामध्ये लहान लहान मुलं असल्यास त्यांच्या पालकांविरुद्ध सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नायलॉन मांजाविरोधी जनजागृती रॅली सोमवार दिनांक सहा जानेवारी रोजी येवला शहरामधून रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याद्वारे आपल्या माध्यमातून मी सर्व येवलाकर वासियांना नम्रतापूर्वक विनंती करतो की आपणही या मोहिमेत सहभागी व्हावं आणि नायलॉन मांजा वापरावा प्रतिबंध करावा, स्वतःही वापरू नये आणि दुसरा कोणी वापरत असेल तर त्याला आपण सौजन्यतापूर्वक समजून सांगावे. याशिवाय आपण पोलीस स्टेशनला व नगरपालिकेला या संबंधीची सूचना दिल्यास आपले नाव आणि मोबाईल नंबर गोपनीय ठेवण्यात येईल व संबंधिताविरुद्ध कारवाई करण्यात येईल.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.